स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची 190 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 260 रुपये, बॅडगी मिरची 340 रुपये, काश्मीरी मिरची 680 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा 440 रुपये, धणा 160 रुपये, खोबरे 140 रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
क्रांतीसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडल येथे आज जागतिक महिला दिन उत्साहात साजरा. क्रांतीसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडल यांच्या वतीने जागतिक महिला दिन प्रसिद्ध उद्योजिका दीपाली पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुंडलच्या माजी सरपंच प्रमिला पुजारी तर ग्रामपंचायत सदस्य सोनाली थोरबोले स्वागताध्यक्षा होत्या. प्रमुख अतिथी उद्योजिका दीपाली पवार म्हणाल्या, महिलांनी घराबाहेर पडून उद्योगधंद्यात पडले पाहिजे, कारण त्यांच्या इतके नियोजन पुरुषांनाही जमत नाही. जर ती घराचे नियोजन करते तर उद्योगाचे का नाही? प्रत्येक महिलेने समाजात स्वतःची स्वतंत्र ओळख करणे गरजेचं आहे, तरच जागतिक महिलांनी या दिवसासाठी दिलेल्या लढ्याला यश येईल. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रमिला पुजारी यांनीही महिलांना मार्गदर्शन केले. त्यांनी पाणी, वाणी आणि नाणी याची बचत करा असा कानमंत्र दिला. या कार्यक्रमाचा संपूर्ण आढावा आपल्या ओघवत्या अलंकारिक आणि सरळ भाषेमध्ये या कार्यक्रमाचा संपूर्ण आढावा आपल्या ओघवत्या अलंकारिक आणि रसाळ भाषेमध्ये तृप्ती चिटणीस यांनी मार्गदर्शनाबरोबरच घेत सूत्रसंचालन केले. क्रांतीसिंह ज्येष्ठ नागरिक संघ कुंडलच्या संचालिका कुसुमताई दोंडे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमास माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्या मनीषा लाड, माजी सरपंच सुनीता खरगे, ग्रामपंचायत सदस्या रेखा माने, विजया सावंत, रेश्मा टेके, सुगंधा एडके आणि सुशीला खारगे तसेच इतर महिला बहुसंख्येने कार्यक्रमास उपस्थित होत्या. प्रतिनिधी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कुंडलच्या कुंडल प्राध्यापिका तृप्ती चिटणीस यांनी सर्वांचे मनापासून आभार मानले.
पण सगळ्यात जास्त आनंद कशाचा आहे महिला भगिनींनो सांगू, येणाऱ्या काही दिवसात आपल्याला या ज्येष्ठ नागरिक संघाने इथे या ठिकाणी खुर्चीवर बसायला बोलवलं पाहिजे. प्रमुख पाहुणे. आणि त्याच्यासाठी स्वप्न आतापासून बघायची आणि ती स्वप्न पूर्ण करण्याच्या पाठीमागे लागायचं. आणि ती स्वप्न जोपर्यंत आपली पूर्ण होत नाहीत ना तोपर्यंत थांबायचं नाही. कारण लहरों से डरकर कभी नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. खरंच इतकं छान वाटलं, तुम्ही सगळ्यांनी बोलवलं. मला वाटत होतं की माझ्या गावातल्या माझ्या सासवा असणार, जावा असणार, मी त्यांना काय मार्गदर्शन करणार आहे, मी त्यांच्या पुढे उभं राहून काय बोलणार आहे. माझ्या वडिलांसारखे दादा इथं आहेत, खरं दादांच्या विनंतीला ज्यावेळेला सरांनी सांगितलं त्यावेळेला माझ्या पुढे खरंच प्रश्न पडला होता की मी काय सांगणार आहे माझ्या महिलांनी. आज माझ्या सासवा इथं उभा आहे, ज्यांनी मला घडवलं त्यांना मी काय उपदेश देणार आहे. मी सरांनी विचारलं मी काय सांगणार, सर म्हणजे तुम्हाला जे वाटतंय महिलांनी मार्गदर्शन तेवढं 2 मिनिटं करा. खरंच माझ्या दुकानात मार्केटिंग करायची वेगळी गरज पडत नाही तुम्हाला, फक्त स्वतःचे गुण चांगले ओळखा आणि त्यानुसार पावलं उचला. जास्त वेळ नाही घेणार, पण एक गोष्ट माझ्या पाठीमागून तुम्ही सगळ्यांनी म्हणायची, नारी नहीं है बेचारी, नारी नहीं है बेचारी, वो सारी दुनिया पे है भारी, आणि वो भी बन सकती है अच्छा व्यापारी. खरंच.